Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन वाटेगावच्या अध्यक्षपदी जुबेर जमादार यांची निवड. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वाटेगावच्या शाखा प्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते जुबेर जमादार यांची निवड करण्यात आली. यावेळी निवडीचे पत्र वाळवा तालुक्याचे अध्यक्ष तोसिफ वलांडकर भैया यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ओबीसी ऑर्गनायझेशनचे इस्लामपूर शहराध्यक्ष फिरोज पटेल आणि तालुकाध्यक्ष तौसिफ भैया वलांडकर यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रस्ताविक बालेचाद मुल्ला यांनी केले. आभार हयाचाद जमादार यांनी मानले. यावेळी कामगार नेते सलीम भैया सय्यद, मनसेचे विभाग प्रमुख सचिन कदम, मुंतशीर पटेल, मकबूल जमादार, वाटेगाव मुस्लिम समाजाचे अध्यक्ष सलीम मुल्ला, उपाध्यक्ष आसिफ मुल्ला, जावेद मुल्ला, रियाज मुल्ला, शहानवाज सय्यद, अबुबकर मुल्ला, अल्तमश सय्यद, साहिल मुल्ला, शफीक मुल्ला, बालेचांद मुल्ला, शरीफ मुल्ला, धीरज मुजावर, असलम मुल्ला, मुस्तफा मुल्ला आदी मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यातील वाटेगाव शहरमध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते, नेहमी समाजासाठी झटणारे, समाजाचा विकास मनात ध्यानात ठेवून नेहमी वाटचाल करणारे महाराष्ट्र शासनाचे विशेष कार्यकारी अधिकारी सन्माननीय जुबेरभैया जमादार, आज आपण त्यांची वाटेगाव शहर अध्यक्षपदी निवड वाळवा तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्मान्य तौसिफ भैया वलांडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी निवड संपन्न झाली असे मी जाहीर करतो. खर तर ओबीसी ऑर्गनायझेशनचा उद्देश हाच आहे, त्यांचा हेतू हाच आहे की आज आपल्या समाजामध्ये असतील, वाळवा तालुक्यामध्ये असतील, समाजातील वंचित घटक असतील, ओबीसी समाजातील अनेक युवक असतील, विद्यार्थी असतील, माता भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, हे कोणत्याही शासकीय योजनेपासून वंचित राहता कामा नये. यासाठी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन चे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अन्सारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. खर तर वाळवा तालुक्यामध्ये निवडी करत असताना सन्मान्य तौसिफ यांनी एक बैठक बोलावली परवा आणि प्रत्येक वाळवा तालुक्यामध्ये आपल्या ओबीसी साठी असलेले दाखले या ठिकाणी विलंब होत आहे. खर तर आरक्षणाचा मुद्दा असेल, त्याचा लाभ घेण्याचा हेतू असेल, यासाठी आपला मुस्लिम समाज कोणत्याही प्रकारे वंचित राहता कामा नये, यासाठी आमचे वाळवा तालुक्याचे अध्यक्ष सन्मान्य तौफिक भैयांनी बैठक बोलावून सन्मान्य जुबेर भैयांना एक जबाबदारी दिली की तुम्ही वाटेगाव शहरामध्ये आसपासच्या परिसरामध्ये काम करा आणि आपला मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, बालाबुद्ध समाज असतील, यांच्या विकासासाठी आपण काम केले पाहिजे. हा हेतू ठेवून सन्मान्य जुबेर भैयांनी लगेच होकार देऊन समाजासाठी मी कटिबद्ध आहे हा निर्णय घेतला. आज त्यांची निवड होते. जुबेर भैया, इथून पुढे आपण फक्त वाटेगाव शहरापुरते मर्यादित न राहता तुम्हाला तालुक्यावर सन्मान्य अध्यक्ष जबाबदारी देतील, आम्हाला याचा विश्वास आहे आणि तुम्हाला इथून पुढे काम करण्याची शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.